राहुल गांधींचा अमेठीला tata bye bye.
Bye bye, tata, good bye, गया.
रायबरेलीतून राहुल गांधी रणमैदानात. राहुल गांधींनी अमेठीऐवजी का निवडली रायबरेली? काँग्रेस नेते राहुल गांधींच्या उमेदवारीमुळे रायबरेली मतदारसंघ पुन्हा एकदा चर्चेत आलाय. अमेठीऐवजी यावेळी राहुल गांधींनी रायबरेलीतून मतदारसंघाची निवड केली. केरळमधील वायनाड पाठोपाठ आता उत्तर प्रदेशातील रायबरेलीतून ते खासदारकीची निवडणूक लढवत आहेत. तर अमेठीतून काँग्रेसनं गांधी घराण्याचे विश्वासू के एल शर्मा यांना उमेदवारी दिली आहे. अमेठीऐवजी रायबरेलीची निवड करून काँग्रेस आणि राहुल गांधींनी सर्वांनाच आश्चर्याचा धक्का दिला. दोन हजार चार पासून राहुल गांधी लागोपाठ तीन वेळा उत्तर प्रदेशच्या अमेठीतून खासदार म्हणून विजयी झाले होते. दोन हजार एकोणीस मध्ये केंद्रीय मंत्री स्मृती इराणींनी त्यांचा पराभव केला. राहुल गांधींची मतांची टक्केवारी एकाहत्तर पूर्णांक अठ्ठ्याहत्तर टक्क्यांवरून त्रेचाळीस पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्क्यांपर्यंत घसरली. भाजपकडे शिफ्ट झालेली ही अठ्ठावीस टक्के मतं पुन्हा परत येण्याची खात्री नसल्यानंच अमेठीला टाटा बाय बाय करण्याचा निर्णय राहुल गांधींनी घेतल्याचं समजतंय. या उलट रायबरेली हा मतदारसंघ राहुल गांधींसाठी सेफ मानला जातोय. रायबरेली हा नेहरू गांधी घराण्याचा परंपरागत मतदारसंघ आहे. इंदिरा गांधी, त्यांचे पती फिरोज गांधी यांच्यापासून सोनिया गांधींपर्यंत तब्बल सोळा वेळा गांधी नेहरू कुटुंबातील व्यक्ती इथून खासदार म्हणून विजयी झाली आहे. एकोणीसशे सत्याहत्तर मध्ये जनता पार्टीच्या राज नारायण यांनी रायबरेलीतून इंदिरा गांधींचा पराभव केला होता. मात्र एकोणीसशे ऐंशी मध्ये इंदिरा गांधी तिथून पुन्हा एकदा खासदार म्हणून निवडून आल्या. दोन हजार चार पासून लागोपाठ पाच वेळा सोनिया गांधी इथून खासदार आहेत. निवडणुकीच्या राजकारणातून सोनियांनी संन्यास घेतल्यानंतर आता रायबरेलीतून राहुल गांधी लोकसभा निवडणूक लढवतायत.
छह तारीख को मैं वापस रायबरेली आऊंगी और तब से चुनाव के अंत तक आपके साथ और राहुल जी के लिए ये चुनाव लड़ेंगे। ये लोग चुनाव को धन बल पे लड़ते हैं, हम जनता के बल पर लड़ेंगे। हम ये चुनाव आपके लिए लड़ेंगे ताकि आपका विकास हो।
उत्तर प्रदेशात लोकसभेच्या तब्बल ऐंशी जागा आहेत. काँग्रेस आणि समाजवादी पार्टी युती करून यंदा निवडणूक लढवतायत. गांधी घराण्यातील किमान एका व्यक्तीने उत्तर प्रदेशातून लढलं पाहिजे अशी अपेक्षा अखिलेश यादव यांनी व्यक्त केली होती. आता रायबरेलीतून निवडून येण्याचं आव्हान राहुल गांधींसमोर असणार आहे.
राहुल गांधींना रायबरेलीची उमेदवारी देऊन काँग्रेसनं भाजपला चांगला चकवा दिलाय, परंतु यामुळं अमेठीच्या मतदारांची नाराजीही राहुल गांधींनी ओढवून घेतलेली आहे.
भाजपनं अगोदर अमेठी काँग्रेस मुक्त केली, आता रायबरेलीला काँग्रेस मुक्त करणार का हे पाहावं लागणार आणि तेही निकालातून स्पष्ट होईल. कॅमेरामॅन सदाशिवसह रामराज शिंदे, झी मीडिया, दिल्ली.